कसनाळ येथे गॅस्ट्रोची साथ, एकाचा मृत्यू, आरोग्य खाते अलर्ट, ग्रामपंचायतीचे अक्षम्य दुर्लक्ष. निपाणी तालुक्यातील कसनाळ येथे गॅस्ट्रोच्या साथीने थैमान घातलं असून पांडुरंग बचाराम पाटील वय वर्ष 52 ही व्यक्ती मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास गॅस्ट्रोची लागण झाल्याने मृत्यू पावली होती. बुधवारी 20 रोजी गॅस्ट्रोच्या संख्येत वाढ होऊन ती 25 झाली होती. गावात गॅस्ट्रो रुग्णांची संख्या 65 वर पोहोचली आहे. रुग्णांना बोरगाव, कारदगा, मानकापूर, कोल्हापूर आणि इचलकरंजीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. बुधवारी प्रांताधिकारी संपगावे व तालुका वैद्य अधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई यांनी गावाची पाहणी केली. गावात आता सरकारी रुग्णवाहिकेचे 24 तास सोय करण्यात आली आहे.
कसनाळमध्ये 4-5 दिवसात गावकऱ्यांना दूषित पाणी पिल्याने उलटी, जुलाबाचा त्रास होत आहे. सुरुवातीला दोघांना गॅस्ट्रोची लागण झाली होती, पण हा आकडा वाढून मंगळवारी 25वर पोहोचला. गॅस्ट्रोची लागण झालेले पांडुरंग पाटील यांना 2-3 दिवसात त्रास जाणवू लागल्याने त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचाराला प्रतिसाद न मिळाल्याने मंगळवारी रात्री पांडुरंग पाटील यांचं निधन झालं. कसनाळ गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी माळ भागातून गावात पाईपलाईनने पाणी आणलं आहे. या पाईपलाईनमधून एका रहिवाशांनी बेकायदेशीर नळ कनेक्शन घेतलं आहे. या पाईपलाईनजवळ गटारीचं सांडपाणी जातं. हे सांडपाणी पिण्याच्या पाण्यात मिसळल्याने त्याच भागात ही समस्या उद्भवली व काही जणांना जुलाब उलटीचा त्रास जाणवू लागला. एका गळतीने गावात गॅस्ट्रोची साथ झपाट्याने पसरली व एकाचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामुळे कसनाळ गावात भीतीचं वातावरण पसरलं असल्याचं स्पष्ट दिसत आहे. ही साथ पसरल्यामागे ग्रामपंचायतीचा निष्काळजीपणा असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार यांनी केलाय.
आज कसनाळ आणि मानकापूर या ठिकाणी दूषित पाण्याचा पुरवठा झाल्यामुळं गॅस्ट्रोची साथ फैलावलेली आहे आणि जवळजवळ 80 पेशंट या कसनाळमध्ये आहेत. काही पेशंट सिरियस आहेत आणि काही पेशंट ही गाव पातळीवर उपचार घ्यायला लागलेत. त्यामध्ये आज जे कसनाळवासियांनी सकाळी आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलं होतं, पण आरोग्य अधिकारी आज रात्री इथं पोचलेत, रात्री ॲम्ब्युलन्स पोचले. हे खरोखर सरकारचं नियोजन एकदम ढिसाळ नियोजन आहे आणि तातडीचं इथं जवळजवळ PHC केंद्र असलं हाकेच्या अंतरावर असं आहे तरी देखील इथं जर कसनाळच्या नागरिकांना पुरवठा त्या म्हणजे आरोग्य केंद्राची म्हणजे सुविधा मिळत नसेल, रात्री इथं अधिकारी येत असतील तर निश्चितपणानं ग्रामपंचायत प्रशासनाचं ढिसाळ कारभार आहे. कारण मानकापुरामध्ये चिकनगुनियाची साथ चालू आहे, कसनाळमध्ये गॅस्ट्रोची साथ चालू आहे आणि चिकनगुन्या चालू होण्याचं कारणच की मानकापूरमध्ये गावामध्ये एकही गटर स्वच्छता नाही आहे, त्याच्यामुळे आणि दूषित पाण्यामुळे या नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागलं आहे. त्यामुळं हे निश्चितपणानं प्रशासनानं दखल घेऊन या नागरिकांना चांगली सुविधा पुरवावी ही प्रशासनापुढं मी विनंती करतो.
काल बुधवारी निपाणीचे तहसीलदार मुजफ्फर बळीगार, प्रांताधिकारी संप गावे, ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, ग्रामविकास अधिकारी नंदकुमार पप्पे, तलाठी MA Sanadi यांनी संपूर्ण कसनाळ भागाची पाहणी केली. रोगाचा अधिक फैलाव न होण्यासाठी आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी शिक्षिका व आरोग्य कर्मचाऱ्यांनी घरोघरी सर्वे करून पाणी उकळून थंड करून पिण्याचं आवाहन करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.